काय काढा कुणाचं का?
हात पाय घासा. तुझं कुणाच चांगला तासून काढायला मळालाय काम करून करून पिठात.
हा, एवढा जीव कसा रे माझा तुम माझ्या तुमचा?
आता एक पोरग तिकडे, एक पोरग इथं, मग त्याला तरी नको जीव लावा.
इथं म्हणल्यावर कसं र? हा.
बघा, म्हणजे मला जीव लावताय का तासून करताय? हा,
नाही काढीत बरं आंघोळ करून.
मग मित्रांनो, तुम्हाला वाटत असेल हे नुसते भांडणच करतात, या गोड बोलायला लागले, एवढ्या गोड बोलतात की लोकांना पण कळणार नाही एवढ्या कसं काय गोड बोलतात या.
अरे तुझ्या
आज काय भानगड आहे? एवढं गोड गोड नेमकं चाललंय काय?
आज आमरस चपाती केली बाबा आमच्या बाप्पांना खायला.
बर,
मग काय
त्यामुळे आजी एवढी ही करते काय? होय आजी, आज लयच खुश दिसते, काय भानगड आहे?
हा.
म्हाताऱ्याला जेवाय नको घालाय आपण खपाय भास्कर म्हणून दुसरं कोणी.
कोण येणार जेवायला? फक्त रास का मग मग आमरस खायला मी एकटाच काय?
आम्हाला काय कुठं जाय, आम्हाला कुठं जायची काय बाबा.
येऊ.
आम्ही आहे.
<laughs>
काय बाबा त्याने
तुला कुठं आमरस आवडतो तेव्हा?
मला नाही आवडत, आम्ही बटाटा खाऊ.
ते अक्षय तृतीया दिवशी मी तिकडे गेलते ना आमरस खायला जगताप मामाची तर घरचा नाही ना खायला भेटला, मग म्हणलं आज करावा आमच्या बाप्पूला जेवाय घाला.
होय आजी, तुला आवडतो का आमरस?
आवडत
होय,
मला बी नाही आवडत.
हा
आमरस नाही ना आवडत तुला?
हम्म.
आवडत ते.
मग तुला काय आवडतं?
आई की बटाटा.
हो हो बघ, आजीला बटाटा आवडतो, आमरस चपाती फक्त मग माझ्यासाठीच.
मला तर बटाटा अजिबात नाही आवडत, मटकीन बटाटा सारखं फराळ खावं, फराळ करायला की बटाटा खावा लागतोय. मग केलाय पप्पांसाठी, मामासाठी. मामाला म्हणलं,
आता एवढा फराळासोबत बटाटा खाते म्हणलं मग इकडं पण खायला पाहिजे मम्मी.
पप्पा म्हणले
आमरस चपाती ही माझ्यासाठी ठेवली पाहिजे, कसं आहे? मी खाऊ शकतो ना.
ए जा आंघोळ कर, पाणी गार होतंय.
बघा, आजीचा आवाज असा खणके आहे ना, कोण मानणार नाही.
याला सोलून काढायचं
आजी वय किती असेल तू आता? सत्तर पंच्याहत्तर,
मग आणशील ते खायला असं.
ऐंशी पंच सत्तर पंच्याहत्तर ला एवढा कडक आवाज काढते.
अरे रात्री काल दुपारी आम्ही खेळ गोळा केलं, करायला गेलो, मी गोळा केलं, मला झोप आली.
हा हा.
आज ही माझी एक झोप झाली तरी खंडित होती.
होय आजी, होय आजी, तुला झोप कस काय येत नाही दिवसभर?
आमचे पप्पा तर डुकून बघायला नाही आले घरात पसारले.
नाही नाही, तिला जमत.
कुणीच नाही आलं डुकून बघायला मरू दे.
एवढे खेळ गोळा केल्यात तू, तुला मानलं पाहिजे राव.
दोन्हीवर खेळ गोळा केला तर आम्ही मग काल नाही केलं, आधीच केलं.
हा,
दुसरा मज दुसरा मजला होईल ना त्याच्यातच सरळ.
गोणीभर खेळ गोळा केले. वा.
आता सर वाकडे तिकडे सरळ करायचं काम तुझं.
हा, ते रमेश तात्या त्यांच्यावानी काकावानी कर. मित्रांनो, आमच्या रमेश काका त्यांचं पण आमच्या वाणीच घरात काम चालू आहे. तर तिथं त्यांनी काय केलं, खेळे संपले ना ते काय करतात, घरी असतात ना निवांत, मग बरोबर खेळे सरळ करतात. मग ह्यांनी डोक्यात ठेवले आता दुसऱ्या मधल्यासाठी खेळे सरळ करा. तुमच्याकडे नाही होणार मग खेळे सरळ.
आम्ही गोळा केल्या तो सरळ करायची.
ओ मी आणि खेळे सरळ हा करू ना आपण सगळे मिळून करू, हाय का नाही आजी?
तीन पिशव्या बघ ना तू किती भरल्यात.
तीन पिशव्या
हा.
हो एवढा ले.
तुलाच घराची काळजी आजी, मी तुला सांगतोय ह्यांच्या भरोश्यावर राहू नको.
आणि रात्री इवळत होते, हातपाय दुखत होता तेव्हा नाही आला हातपाय दाबाय.
आई मला काय माहिती आता. आता तू हातपाय दाबले का मग? गोळी बे
मला झोप मला झोप आली मरणाची, दिली एक गोळी.
किती जीव ना. होय आजी, गोळी खाल्ली काय?
मग
गोळ्या खाते ना टायमिंगला आता डॉक्टर कोण आलो
हा परवा दिवशी तर देणंच नाही.
का?
मग तो कुठे देणं केलं?
वा,
एक टायमाची खाल्ली, एक टायमाची विसरली.
पण आजी अशी शांत भारी नाही वाटत होय आजी. असं भांडण भांडणात कस काय असं लय जोर येतो बरं. आता बोल की.
सारखंच काय बांधणं.
नाही नाही, पण जीव पण लावते की तशीच राव. मला तर लय जीव लावते बा, बाकीच्याचं काय माहित नाही, माझ्यावर लय जीव आहे. माझ्यासाठी काल भांडणं केलं.
हा त्या ऋषाबरोबर काय तुला बांधणं करायला रोग आलता वय.
अरे तो बिचारा थांबला इथं, तो उतारला, त्याला म्हणलं कट्टा घ्या, तोपर्यंत ते चालू झाला. मी काय करू आज? होय आपण काय त्याला बोललेलो का तरी?
काही नाही भांडलं नको, काहीतरी काढू सकाळच्या बारी. तुला हीच बोलणं खायचं होतं ना?
हे चुकार पावताय तुमची नाही काय चूक.
हा
एखाद्या बारीने लागला घेऊ दोन कट्टा आतमध्ये त्या बिघडलं कुठं कमी होशील का काय? का डेरी चोपन
अरे मग मी जो हे केलं तर सरपण वजन करून घरात आलतो.
तसं माहिती आहे. तो सरपण गाडीवर घातलं होतं मला माहिती आहे, पण आता मग मला बी वाटतं ना लोकांच्या लेकराला नको लय त्रास.
आपण थोडीच हटकून तर.
काय तर दिला त्याला आता तेच बोललाय नाही तसल्या लेकराला, तवा नाही तुझं कान उघडलं.
याला म्हणतात जीव आजी, एक नंबर जीव आहे आपल्या, विषय खोल.
मला वाटतं दारात आणून टाकलं तीन गोण्या omkar kokate न्यावा घरात.
हा आणि फुकाट हमाली करावा त्याच्या मड्या घालून थोडं आधीच पैसे.
काय
मग आता मलाच पैसे द्यायला नको होय.
हा घरी तो आल्यावर ओकलं असतं ना.
पहिलं दिलं आणि परत राहिल्यात. पहिले सहा हजार पन्नास रुपये नील केला आम्ही का
ग बस बाद झालं लबाड बोलायला. आम्हाला नाही माहिती दिलं का नाही दिलं.
उधार कोण देतं? ह्याने ऑनलाईन सोडलं तीन हजार आणि तीन हजार पन्नास मी दिलं.
होत असतंय, समजून घ्यायचं.
ते बिचार
उमेश तू काय म्हणलं याला, तिथून उचल आणि तिथं नेऊन ठेव,
आमरूस कुठे आहे मम्मी?
ते घरीच लय दमला होता.
एवढाच शब्द दमला होता. मग मग त्यांनी सांगायचं तसं मी दमलोय लय.
तिथला तिथला ताव इथं काढला,
आज वाईट घ्यायला नात खुळा आहे.
तिथला ताव इथं काढला त्याने तुमच्यावर. आणि ती बी शेजारी पाजारी बघत येतात आणि वसा वसा करते.
बघा ना त्यांना माहिती हायतच आमच्या घरातली तसली माणसं.
मग आपल्याला लोक आपल्यालाच नाव ठेवतात ना. माया करायच्या लायकीच नाही तर माणूस.
हा.
वाचा वाचा एक शब्द असला तर दहा शब्द बोलते.
हा ना, फक्त तुलाच काळजी आजी, मी तुला सांगतोय पहिल्यापासून.
त्यांनी परत माल माया जाऊन दे, शेजार धर्म आहे, ते मोठे होऊन दे, आपल्याला थोडस करून दे, त्यांचं होऊन दे, आपलं होऊन दे, त्यांनी दोन रुपये खाऊन दे, आपल्याला दोन रुपये भेटून दे.
मग आपण तेच म्हणतोय, ऋषीला समजून सांगतोय, आपला जोडीदार आहे, आपल्या नाते म्हणजे आपण घरातल्यावानी सांभाळतो त्याला. जाऊ दे, चुकलं माझ्याकडून, मला अर्थ थोडा सरपणा नाही तर मी तरी काही बोलतो का, पण जाऊ दे, पुढल्यास त्याला मानावं घे सापातून.
जाऊ दे आता महिना दोन महिने त्याच्याकडे बघायचंच नाही, सगळं माल एंड करून टाकायचा, मग विसरल्या जायचं.
हा, याला म्हणतात बिझनेस माइंड. कुठं काय असू दे पण बिझनेस माइंड लय जोरात वापरतात.
तिथं
जा बाबा आंघोळ करून घे.
आता तूच म्हणली बघ, एवढा जीव माझ्यावर कस काय लावती.
वरा सांगायच्या तीन तास. पण पाणी गार होत का नाही?
दादा सोबत बोलली का नाही एवढ्यात? दादाला म्हणाव ये की आमरूस खायला.
त्याला नाही सवड. आला तरी पुटकुनी पळवतो, बोलत सुद्धा नाही.
हा ना, त्याला पुढल्या वेळेस सांग.
दादा दादा पहिल्यावर नाही राहिला आता.
तू जर तू जर बोलला नाही ना बघनच म्हणाव तुझ्याकडे. अय जेव.
हा
हा
डोळ्यातलं कडाय नेलं तर बाई एवढा शालन मावशीकडं आणि बोलायचं वट नाही तिथं जाऊन.
दवाखान्यात ते डोळ्यात घेऊन, डोळ्यातलं काढा घेऊन गेलता की आजी? असं काय म्हणते बोलत नाही. त्याचा पण जीव आहे की तुझ्यावर. मग आधी तर त्यालाच जीव लावायचे लय.
त्याला म्हणा आमरस खायला ये.
हा ना.
हा
<laughs>
जाऊन दे, हे बघ सगळं द्यायचं सोडून आणि एक धरायचं.
हा ना,
मग आपल्याच बरोबर खाईन गाजलं.
त्याला कोणी लग्न.
तू सांगाय पाहिजे त्याला.
सांगा की तुम्ही, काय झालं सांगायला?
तू सांगितलं म्हणजे ऐकत, माझं कोण ऐकत? शेंडफळ घरातलं मी.
हो तू खाऊन घे आपला, नाही तर लोंढ्याच्या हॉटेलला चहा प्यायला.
नाही विषय का
त्या लोंढ्याकडे बघावंच लागेल माझ्या पोरा रोजच खर्चा पाणी तर बघा.
नाही बाबा. कधी लोंढे असतो, कधी मी, अक्षा, अक्षय कोकाटे आणि हे बोके मामा. मग आम्ही ह्याच्याकडे बोत्रे बोत्रेकडे जातो चहा प्यायला.
ते तर माझं घरची साखर डबल, आम्हाला तर डबल टिबल वाढावं लागतं तुझ्या वाट्याचा.
मग घ्या की, चांगली गोष्ट आहे.
नाही
चहा प्या पण गोड व्हा. चहाचा गोडवा तुमच्या आयुष्यात आणि तोंडात असू द्या.
ते तिथं गुळ आहे ना, तू खात जा ना रोज गुळ.
मला वाटतं तुमच्या दोघींना सासू सुनांना गुळ देण्याची गरज आहे जास्त,
हं?
आहे का नाही? आजीला देत जा ना तू जेवण झालं गुळ खायला, चांगला असतो शरीरासाठी.
नाही आवडत तुला काय नाही गोड बीड आवडत.
<laughs> सगळं आवडतं रे. आहे का नाही आजी, आवडतो का नाही गुळ तुला? अय हा बघ.
हा
बरं चला.
त्या राजकर मामाला म्हणावा लवकर या,
हा येतील राजकारण जेवायला.
पप्पा लाकडं पडत्यात पाठवतात.
काय आजीचा लाडका जावा आहे देव. होय आजी,
बाकीचे जावायत हाय तर लांब म्हणलं चला आमरस खायला तरी येते.
चालतंय, चला बाय. चला मी घेतो आंघोळ करून आता.
टाक.
झाले पाचशे संस्कार.
हम्म.